बारा जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून अडतीस मिनिटांनी सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळातून एअर इंडियाचा flight A I one seventy one London गॅटविककडे निघालं. टेक ऑफ झाल्यानंतर दोन मिनिटातच विमानाचे सहाशे पंचवीस ते सहाशे पन्नास फूट उंचीवर अचानक नियंत्रण हरवलं आणि मेघाणी नगर परिसरात बीजे मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेल आणि आसपासच्या निवासी इमारतींवर आग पाडत कोसळलं. आता या दुर्दैवी अपघातात विमानातील एक प्रवासी सोडून सर्व लोकांचा मृत्यू झालाय, ज्यात एकशे एकोणसत्तर भारतीय, त्रेपन्न ब्रिटिश, सात पोर्तुगीज आणि एक कॅनेडियन समाविष्ट आहेत. विमानाबाहेरही जास्त नागरिकांचा मृत्यू झाल्याची नोंद आहे. यामध्ये तज्ज्ञ डॉक्टर, मेडिकल विद्यार्थी व गरोदर स्त्री यांचाही समावेश आहे. फक्त एका प्रवाशाला, ब्रिटिश नागरिक विश्वास कुमार रमेश यांना या धक्कादायक दुर्घटनेतून सुरक्षित सेव्ह करण्यात आलंय. त्यात त्यांना सौम्य जखमाही झाल्यात, पण त्यांच्या या घटनेमुळे अपघाताचं भयावह वास्तव समोर आलंय. आता नुकताच झालेल्या विमान अपघातात गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रूपाणी यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. पण आता हे विजय रूपाणी नेमके कोण आहेत, त्यांची कारकीर्द काय आहे, सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि टाईम महाराष्ट्रावर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. विजय रूपाणी यांचा जन्म दोन ऑगस्ट एकोणीसशे छप्पन्न रोजी बर्मामधील यांगून शहरात झालाय. नंतर त्यांचं कुटुंब राजकोट, गुजरातला स्थलांतरित झालं. लहानपणापासूनच ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी जोडले गेले. शिक्षणानंतर त्यांनी भाजपच्या संघटनामध्ये कार्य करत आपल्या राजकीय प्रवासाची सुरुवात केली. रूपाणी यांनी भाजपमध्ये विविध जबाबदाऱ्या पार पाडल्या. त्यांनी राजकोट महानगरपालिकेच्या महापौरपदी काम केलं. दोन हजार चौदा मध्ये त्यांना गुजरात विधान परिषदेवर आमदार म्हणून नियुक्त करण्यात आलं. त्यानंतर ते राज्याचे मंत्री झाले. दोन हजार सोळा मध्ये त्यांनी गुजरातचे सोळावे मुख्यमंत्री म्हणून पदभार स्वीकारला. मुख्यमंत्री म्हणून विजय रूपाणी यांची कार्यशैली शांत, संतुलित आणि संयमी होती. त्यांनी कुठल्याही वादात न पडता प्रशासन केंद्रित निर्णय घेण्यावर भर दिला. त्यांनी आपल्या कार्यकाळात गुन्हेगारी नियंत्रण, महिला सुरक्षेसाठी विशेष मोहिमा आणि जल व्यवस्थापनावर प्राधान्य दिलं. कोविड काळात त्यांनी परिस्थिती हाताळताना आरोग्य व्यवस्थेला बळकट करण्यासाठी अनेक निर्णय घेतले. त्यांनी लोकांशी संवाद साधण्यासाठी सेवा सेतू आणि डिजिटल गुजरात यांसारख्या उपक्रमाची सुरुवातही केली. विजय रूपाणी हे भारतीय जनता पक्षातील एक निष्ठावान आणि शिस्तप्रिय नेते मानले जातात. त्यांचा राजकारणातला प्रवास आर एस एस आणि जनसंघ यांच्याशी जोडलेला होता. त्यामुळे त्यांचे विचार कायम संघ परिवाराशी समरस होते. त्यांनी कधीही आपल्या वैयक्तिक प्रसिद्धीपेक्षा संघटनात्मक कामाला आणि पक्षनिष्ठेला प्राधान्य दिलं. म्हणूनच ते पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांकडून विश्वासू नेते म्हणून ओळखले जायचे. गुजरातमध्ये धार्मिक किंवा सामाजिक तणावाचे वातावरण तयार झाल्यास विजय रूपाणी यांनी त्या घटना अत्यंत संयमाने हाताळल्या.
त्यांनी विकास हेच अंतिम उत्तर मानत सर्व धर्मीय आणि समाज घटकांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या कार्यकाळात हिंदू आणि मुस्लिम समाजात सलोखा राखण्यासाठी काही विशेष सल्लागार मंडळांद्वारे मध्यस्थीही करण्यात आली. आता विजय रूपानी यांचं वैयक्तिक जीवन अतिशय साधं आणि शिस्तबद्ध होतं. त्यांची पत्नी अंजली रूपानी सामाजिक क्षेत्रात कार्यरत होत्या. रूपानी दाम्पत्य नेहमी सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये नम्रपणे सहभागी होत असे. त्यांना पुस्तक वाचण्याची, अध्यात्मात रस घेण्याची आवड होती. त्यांनी कधीही आपल्या पदाचा गर्व केला नाही, उलट सामान्य लोकांशी संवाद ठेवणं हेच त्यांचं बळ ठरलं. आता अहमदाबाद विमान अपघातात विजय रूपानी यांचं निधन झाल्याची बातमी संपूर्ण देशासाठी धक्कादायक होती. अनेक नेत्यांनी सोशल मीडियावरून श्रद्धांजली अर्पण केली. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी त्यांच्या जाण्याला व्यक्तिगत नुकसान असंही संबोधलं. आता या सर्व घटनेमध्ये एक महत्त्वाची गोष्ट हायलाइट होते आणि ती म्हणजे गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रूपानी यांचा गाडी क्रमांक जी जे शून्य एक सी आर बारा शून्य सहा होता. योगायोग म्हणजे त्यांचा मृत्यू देखील बारा जून म्हणजेच बारा शून्य सहा रोजीच झाला. आता हा आकड्यांचा संदर्भ अनेकांना चकित करणारा आणि भावनिक वाटतोय. गाडीचा क्रमांक आणि मृत्यूची तारीख एकच असणं हा केवळ एक संयोग असला तरीही मनाला भिडणारा आहे. विजय रूपानी यांचे अचानक जाणे हे गुजरातसह संपूर्ण देशासाठी एक मोठं नुकसानच आहे.